विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा. संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा. अमृताची गोडी आज आली या अभंगा, विठ्ठला माय बापा अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई. कस पांग फेडू आता कस उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळून जीव माझा सावळे विठाई, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलाची, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलाची. माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.